लागून देऊ नका. जसं मी काळजाच्या परी जपलं ना, आता शंभूराजा तुमच्या हातात देऊन जाणार आहे. पण खरं सांगू का राज, मला याच्यात एक नवल वाटतं महाराज साहेब. मला असं वाटतं, ज्याचा बाप सिंह आहे ना, त्याचं पोरग छावा असतं. छावा आहे आपला सर्जा. आईने वळखलेलं आपण म्हणतो ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसत्यात. आईला आधीच कळलं सर्जा काय होणार आहे. आणि खरंच आहे ना, तो शंभूराजे तसेच होते गड्या. तसं जीवन होतं, व्यक्ती तसा होता, अंतकरण दाटून आलं होतं. पण महाराणी सईबाईंनी हा शेवटचा श्वास घेतला, डोळे मिटले. महाराज साहेबांना खऱ्या अर्थानं फार वाईट वाटलं. आणि खरं सांगू का, हे आईचं वात्सल्य शंभूराजांच्या जीवनातलं संपलं होतं. मी परत कधी ज्यावेळेस मी पुन्हा येईन, तेव्हा मी कधीतरी नवीन अजून विषय घेऊन येईन. आईचं काळीज वेगळं आहे. मी दौंडला कीर्तन केलं, त्या दिवशी एक लेक उठली, तिने माझ्या खिशातच चिठ्ठी टाकली डायरेक्ट जाता जाता. मला म्हणली, महाराज, 10 मिनिटं राहिली, तेवढं चिठ्ठीतला एक मिनिटाचा विषय घ्या. म्हणलं, काय झालं बाई? ती म्हणली, माझी आई नाही राहिली हो, पण वानवळ.